राडा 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 राडा. नमस्ते मित्रांनो, सनसिटी रोडला निघालो आहे ट्रेनिंगला. वळण वळण रस्त्यावर गाडी कशी चालवायची, चढावर गाडी थांबली की कशी उचलायची, ब्लाइंड यू टर्न कसे घ्यायचे, शार्प यू टर्न. त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. सिंहगड रोडला ट्रेनिंग चालू आहे आपलं. तो पाठीमागचा हॉर्न देतोय, रेस कमी करा जरा. ब्लाइंड स्पॉट आहे, पुढनं वळण घेताय बरं का तुम्ही. या राईटला थोडं थोडं, येस करा सरळ. काय चुकलं समजलं का? तुमचं आत्ताचे बॅक टू बॅक दोन जे वळण आहे ते थोडंसं फिफ्टी फिफ्टी वळाले, म्हणजे जरा त्यांच्या लेनमध्ये गेलो आपण.
हम्म.
वळवा लेफ्टला, थांबून घ्या. थांबली गाडी चढावर, घ्या पहिला गिअर. आता खरी मजा आहे. चालू आहे गाडी, चालू आहे. शांत डोकं ठेवा, काही घाबरू नका. ओके, क्लच दाबा,
स्टेअरिंग सरळ आहे का तुमचं?
राहू द्या हे सरळ. आता मी काय सांगतो त्या शब्दांकडे लक्ष असू द्या. पूर्ण क्लच दाबा, ब्रेक दाबा.
हम्म. हम्म.
चढावर गाडी आहे, ब्रेक सोडला तर मागे जाईल.
हम्म.
मेन चौकात आहे आपण. ओके, हाफ क्लच तयार करा, बॉडीला व्हायब्रेट जाणवेपर्यंत.
हम्म.
ब्रेक दाबून धरा, व्हायब्रेशन फील करा.
हम्म.
येस, तसंच ठेवा. व्हायब्रेशन सांगते की मॅडम क्लच उचलू नका, नाही तर मी बंद पडणार.
हम्म.
आता एक सेकंड ब्रेक सोडून चेक करा, गाडी थांबली का? नाही थांबली. अजून जरा क्लचवर उचला, निघाली गाडी. समजलं?
हम्म.
या खांबाच्या अर्धी गाडी पुढे गेली. वळवा स्टेअरिंग, वळवा. There is ten percent, very good. पुन्हा सरळ. जमलं. काय केलं समजलं?
हम्म.
चढाचं ट्रेनिंग दुसऱ्या दिवशी आपण शिकवत नाही, पण तुम्हाला मी घेतलं का आता तुम्हाला थोडंसं आहे नॉलेज बाबा, अगोदर तुमचं थोडंसं नॉलेज आहे म्हणून.
हम्म.
उत्तर एकाच वेळीत आहे मॅडम, कोणत्याही चढावर गाडी थांबली की ब्रेक सोडायचा नाही, नाहीतर गाडी कुठे जाते?
मागे.
मागे जाऊन धडकते. फॉर एक्झाम्पल पुन्हा एकदा ट्राय करू आपण. इथं पूर्ण क्लच दाबा, दाबला, ब्रेक घ्या हळूहळू, थांबली गाडी. पुन्हा ब्रेक सोडून चेक करा, चालली.
मागे चालेल.
ब्रेक दाबून हाफ तयार करा, प्रॉपर व्हायब्रेशन. बस, चेक करा ब्रेक सोडून, थांबली बघा. रेस द्यायचा आता, पटकन रेस, पटकन. कळालं काय केलं? येस. हा छोटा ब्रेकर, छोटा चढ होता का मोठा?
छोटा.
छोटा होता. छोटा होता म्हणून क्लचवर गेली, रेसवर गेली साहेबा.
हम्म.
जर मोठा चढ असेल, लोड आहे गाडी, शार्प युटर्न पण आहे त्याच्यामध्ये, तर तिथं ड्रायव्हर हँड ब्रेक पण यूज करतो.
हम्म.
तो रेअर केसमध्ये अगदी क्वचित वापरला जातो, पण सहसा एक्सपर्ट काय करतात, क्लचवरच उचलतात गाडी. हा, दरेज द्या हळूहळू. कोकणात फिरायला गेलात, कुठं लवासाला गेलात तर काही टर्न असे आहेत बघा सिंहगडाला, जाग्यावर येऊ आहेत बघा, तिथं तुम्हाला तो हँडब्रेकवर सुद्धा उचलता येते गाडी.
हम्म.
चला हळूहळू हळू, त्याच्या मागेच राहा. आता ओव्हरटेकला चान्स नाहीये तुम्हाला.
हम्म.
येस, the race द्या.
सन सिटी रोडला आपलं ट्रेनिंग चालू आहे. पाहू शकता, चढ उतार असेल, छोट्या छोट्या नॅरो लेन, वळण असतील. तुम्हाला ही गाडी शिकायची असेल नक्कीच मला कॉल करा. pjdrivingtricks आपलं इन्स्टा I D पहा. खूप छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवलेत तुमच्या प्रत्येक वीक पॉईंटवर. सोबतच आपलं यूट्यूब सुद्धा पहा सेम. रेस द्या हळूहळू मॅडम. चला आता मॅडम परत राईट जायचंय.
हं.
मुद्दाम हा रूट निवडलाय, थोडासा अडचणीचा रोड आहे हा, वळणं वळणं आहेत. करा सरळ. येस, मधुकोशपासून जायचं आपल्याला. राईट इंडिकेट लावला, राईट मिरर चेक.
हं.
इथं सुद्धा चढ आहे प्लस वळण आहे, म्हणजे रेस लागणारच.
हं.
द्या रेस हळूहळू, रेस देत देत टर्न घ्यायचे, रेस सोडून नाही. द्या रेस, द्या रेस, करा सरळ. Very good. आता टँकर पुढे गेला की फर्स्ट गिअर घेणार, कारण पुढे एक मोठा चढ आहे बघा त्याचा, असं वाटतंय. द्या रेस द्या, नाही घेतला, तसाच गेला. म्हणजे तुम्ही पण रेस द्या कंटिन्यू. तिथं जर मध्ये त्याचा स्पीड कमी झाला असता तर समजा त्यांनी गिअर काढला असता.
हं.
द्या रेस हळूहळू. येस, हळू चालवा, खूप पळवत आहे गाडी बरं का. पांढऱ्या पट्टीच्या आत आहोत का आरशात बघा, पाच दहा सेकंदाला एक नजर, लेफ्ट राईट आरसा पाहायचा आपल्याला. आता परत खरी मजा आहे, पुन्हा चढ आलं आणि मेन रोड, सर्व्हिस लेनमधून मेन रोडला लागतोय.
हं.
ओके, वळण जवळ आलं आलं रे आलं की लगेच क्लच दाबून पहिला गिअर घ्यायचा.
हं.
घ्या पहिला गिअर पटकन, सोडा क्लच हळूहळू. येस, सोडा क्लच पूर्ण सोडा. हां, अगदी टेन पर्सेंट रेस ठेवा. येस, आपल्याला जायचं लेफ्टला, बरोबर.
हं.
हां, अर्धी गाडी पुढे गेली की स्टेअरिंग पूर्ण वळवायचं माझ्याकडे. क्लच सोडा, वळवा पूर्ण इकडं, डायरी पाटा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, करा सरळ. शाबास. समजलं काय केलं? नेहमी असे वळण आले की पहिल्या गिअरमध्ये घ्यायचं, सेकंड चालत नाही तिथं, कारण तिथं स्पीड पाच आणि दहाचा असतो.
हं.
ट्वेंटी प्लस किंवा ट्वेंटी चालवायचं असेल तर सेकंड लागेल, थर्टी फोर्टी चालवायचं असेल तर थर्ड लागेल. प्रत्येक गिअरचं स्पीड लिमिट ठरलेलं आहे. मी तुम्हाला काय सांगतोय लेडीज मंडळींना, तुम्ही बाईक वगैरे चालवलं नसता गिअरवाल्या, क्लच गिअरचं नॉलेज नसतं, म्हणून जरा फोडून फोडून सांगत असतो मी. द्या रेस द्या हळूहळू, सरळ जाऊ, वेळ आहे आपल्याकडे थोडी. इकडे तिकडे चाललोय आपण, लेन पाळा बरं का. सरळ जाऊ वडगाव. येस, आता उतार आहे, उतारावर मी काय सांगतो डीएस केला. येस, व्हेरी गुड, आहे लक्षात. क्लच दाबू नका, नाहीतर गाडी फ्री होऊन जोरात पळेल. म्हणून मोठमोठ्या हायवेला बोर्ड लावलेत, पुढे तीव्र उतार आहे, सुरक्षेसाठी गाडी बंद किंवा न्यूट्रल करू नका, हे त्याच कारणासाठी लावलेले आहेत. काही अज्ञान नवशिके ड्रायव्हर पेट्रोल सेव्हिंगसाठी गाडी स्विच करतात, बंद करतात आणि ब्रेक फेल. रेस द्या. समोर बघा एक एक्झिट आहे बरं का, तिथं कुणीतरी येऊ शकतं. आलाच अलर्ट. इथं नेहमी आलात, भविष्यात रोजचा रस्ता आहे, इथं नेहमी अलर्ट राहायचं. या पॉईंटला डायरेक्ट गाड्या येतात.
आता बघा, दोन लेन आहेत, दोन लेन पुढे मर्ज होणार आहेत. आपण आलोय धायरी गावातनं, मग आपण लेफ्टनं आलोय तर लेफ्टलाच लागणार, राईटला नांदेड सिटीवाले तिकडेच लागणार.
हं.
इकडून तिकडे, तिकडून इकडे असं करायचं नाही, ठोकण्याचे चान्सेस. रेस थोडा सोडून द्या एक्झिटला, मर्ज होत आहेत. तिकडून पण एखादा सुसाट यायचा.
हं.
येस, असं सिच्युएशननुसार रेसमध्ये चेंजेस करा तर तुम्ही सक्सेस होणार. उगाच आपला नॉनस्टॉप रेस मारत बसायचं नाही. चला द्या रेस हळूहळू.